एसी भारत सरकार कुटुंब परिवार आणि गार्गीज D I D foundation यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पाच मे रोजी महाराष्ट्र कामगार दिन आणि मराठी राज्यभाषा दिनाचे औचित्य साधून कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवन येथे समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थेचा व अठरा व्यक्तींचा एसी भारत सरकार कुटुंब परिवार राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी एसी भारत सरकार ऑल इंडिया ऑफिसर माननीय अशोकजी येडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर या कार्यक्रमात भारत सरकारचे निवृत्त असिस्टंट डायरेक्टर विठ्ठल मोरकेवार, पश्चिम महाराष्ट्र ऑफिसर विनायक गायकवाड, मुंबई ब्रांच ऑफिसर संतोष टिके, अभिनेत्री रेणुका शहाणे यांनी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. या कार्यक्रमास नूतन I A S wish Vrushali Kamble यांनी व्हिडिओद्वारे शुभेच्छा दिल्या, तर अनेक सेलिब्रिटींनी या कार्यक्रमास मनस्वी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन गार्गीज डी I D फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व ए सी भारत सरकारचे महाराष्ट्र कोल्हापूर डिव्हिजन ऑफिसर डॉक्टर मॅडी तामगावकर यांनी केले होते. तसेच या कार्यक्रमास दोनशेहून अधिक लोकांची उपस्थिती होती. दिव्यांग कलाकार सतीश चिक्के यांचा नृत्याविष्कार झाला. तसेच तृतीयपंथीय समाजसेविका स्मिता वदन, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय सादळेकर, युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी शिंगे, एस पी नाईन चॅनलचे संपादक सागर पाटील, दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड, गार्गीज डी I D फाउंडेशनच्या उपाध्यक्ष मृणालिनी चव्हाण, सचिव सारिका भोसले यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सूत्रसंचालन आर जे स्वप्नील पन्हाळकर, मेघराज हट्टी व वसुंधरा पवार यांनी केले.